इयत्ता आठवी, विषय गणित, घटक चलन. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे, तो आहे एक डझन वह्यांची किंमत दोनशे चाळीस रुपये असेल तर तीन वह्यांची किंमत किती, नऊ वह्यांची किंमत किती, चोवीस वह्यांची किंमत किती, पन्नास वह्यांची किंमत किती? हे करण्यासाठी खालील सारणी पूर्ण करायची. एक डझन, एक डझन म्हणजे बारा वह्या. मग वह्यांची संख्या किती झाली? बारा. तर ते कितीला भेटले? दोनशे चाळीस रुपयाला भेटले. तर अशा प्रकारे तीन वह्या, नऊ वह्या, चोवीस वह्या किती? तर बघा, तर वह्यांची संख्या आहे एक डझन म्हणजे बारा, तर ते कितीला भेटले? दोनशे चाळीस रुपयाला मिळालेले आहेत. त्यानंतर साठ कितीला भेटले? तीन वह्या साठला भेटले. कितीला भेटले? ऐंशीला भेटले. चोवीस वह्या कितीला भेटतील? म्हणजे एक वही आपल्याला वीस रुपयाला मिळते. बारा वह्या कितीला भेटल्या? चार दोनशे चाळीसला. तर एक वही कितीला? वीस रुपयाला. म्हणजे यामध्ये तुम्हाला समजतं आहे की प्रत्येक वही आपल्याला एक वीस रुपयाला भेटत आहे. म्हणजे या सारणीमध्ये तुम्हाला असं लक्षात येत असेल तर वह्यांची संख्या व त्यांची किंमत यांचे गुणोत्तर हे एकास वीस आहे. किती आहे? एकास वीस हे गुणोत्तर त्यांचं आहे आणि ते काय स्थिर आहे. काय आहे? स्थिर आहे. तर वह्यांची संख्या व त्यांची किंमत समप्रमाणात आहे. म्हणजेच काय, तर जशी जशी एखादी वस्तू दोनपैकी एक वस्तू वाढली तर त्याच प्रमाणामध्ये दुसरी गोष्ट सुद्धा वाढतं. तर याला आपण काय म्हणतो? समचलन. म्हणजेच जसं वह्यांची किंमत एक्स दाखवलेली आहे आणि किंमत वाय दाखवलेली आहे, तर आपण असं म्हणूया की एक्स आणि वाय समप्रमाणात आहेत. कशामध्ये आहेत? समप्रमाणामध्ये जर असतील तर त्याचं विधान हे कसं लिहिता येईल आपल्याला? तर हे समचलनात आहेत असं सुद्धा म्हणू शकतो किंवा यांचे समचलन आहे असे सुद्धा लिहिता येईल. तर त्यांचा चिन्हांचा वापर करून अशा प्रकारे लिहिता येत आहे. म्हणजेच आहे एक्स अल्फा वाय, म्हणजेच एक्स आणि वाय समप्रमाणात आहेत किंवा एक्स आणि वाय समचलनात आहेत किंवा एक्स आणि वाय मध्ये समचलन आहे असं आपण तिथं लिहू शकतो. अल्फा काय आहे? तर अल्फा हे एक चलन या अर्थी वापरलेलं ग्रीक अक्षर आहे.
हा जो अल्फा वापरलेला नाही इथं, अल्फा कशासाठी आहे तर तो दर्शवतो चलन, म्हणजे समचलन आहे की व्यस्त चलन आहे. तर व्यस्त चलन काय पुढे पाहणारच आहोत. सध्या समचलन म्हणजे काय, जर एखादी वस्तू वाढली तर त्याच्या संबंधीमधली जी दुसरी गोष्ट आहे ती सुद्धा वाढतात. जर त्या दोनपैकी एक कमी झालं तर त्याच्या संबंधातली सुद्धा काय होतं, कमी होतं. जसं बघा बारा वह्या होत्या दोनशे चाळीसला भेटल्या, वह्यांची संख्या कमी झाली तर किंमत सुद्धा कमी होईल, कमी द्यावी लागेल, पैसे कमी द्यावे, किंवा एका वहीला वीस द्यावं लागतं, पण देत असताना कमी झालं. बघा इथं वाढलं चोवीस झाले तर तुम्हाला जास्त पैसे द्यावे लागले, तर पन्नास झालं तर द्यावे जास्त द्यावे लागले. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला समचलनामध्ये एक गोष्ट जेव्हा वाढतं तेव्हा त्याच प्रमाणामध्ये दुसरी सुद्धा वाढतात, म्हणून त्याला समचलन असे म्हटलं आहे. आणि अल्फा कशासाठी वापरलेला आहे, चलन या अर्थी वापरलेला आहे. तर हे कसं लिहिणार, एक्स अल्फा वाय हे समीकरणाच्या रूपामध्ये, समीकरणाच्या रूपामध्ये असं लिहितात, एक्स बरोबर के वाय समचलन असेल तर के काय मग तिथं, तर के काय स्थिर पद आहे, के काय स्थिर पद. याची मांडणी आपण अशा प्रकारे सुद्धा करू शकतो, एक्स बरोबर के वाय किंवा हा वाय इकडे गुणिला आहे केचला तर इकडे आला तर एक्सच्या बाजूला आला तर काय भागीला होईल, म्हणजे एक्स छेद वाय बरोबर के, आणि के काय चलनाचा स्थिरांक. हे काय झालं मग, तर हे झालं समीकरण एक्स बरोबर के वाय किंवा एक्स छेद वाय बरोबर के, हे झालं समी चलनाचे समीकरण आणि के काय झाला चलनाचा स्थिरांक. तर याच्यावरच आपल्याला आधारित प्रश्न सोडवायचे आहेत. तर आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच सात पॉईंट एक अभ्यासणार आहोत.